श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंताचा नातू अनिरुद्ध उषेला आवडला. तिने आपली मैत्रीण चित्रलेखा हिला सांगितल्याप्रमाणे त्या चित्रलेखेने अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे चित्र काढलं. तिने ओळखलं, म्हणलं हा स्वप्नात आला होता, तो अगदी हाच आहे. आणि मग चित्रलेखेने आपल्या योगमायेने, आपल्याला येणाऱ्या योगिनी विद्येने या अनिरुद्धाला रात्री त्याच्या पलंगासह उचलून ती घेऊन आली. ज्या वेळेला उषेच्या महालामध्ये हा अनिरुद्ध राहतोय, कालांतराने पहारेकऱ्यांनी हा निरोप जाऊन बाणासुराला सांगितला. बाणासुराला जेव्हा हा निरोप मिळाला तेव्हा तो आपल्या या कन्येच्या महालामध्ये आला. त्या महालामध्ये त्यांनी अनिरुद्धाला पाहिलं. अनिरुद्ध कामात्मजंतं भुवनैकसुंदरं श्यामं पिशांगं वरमंबुजेक्षणं बृहद्भुजं कुंडलकुंतलद्विषा स्मितावलोकेन च मंडिताननम. अनिरुद्ध हा कामावतार प्रद्युम्नाचा पुत्र होता. त्याच्यासारखा सुंदर त्रिभुवनात दुसरा कोणी नाही. त्याच्या सावळ्या शरीरकांतीवर पीतांबर शोभत होता. लांब बाहू होते, कमलदलाप्रमाणे डोळे, कुरळे केस, कुंडलांची दीप्ती आणि मंद मंद हास्ययुक्त नजर यांमुळे मुखाचे सौंदर्य काही आगळेच होते. त्यावेळी अनिरुद्ध सुंदर वेशभूषा केलेल्या प्रियेबरोबर द्यूत खेळत होता. मोगऱ्याचा हार त्याच्या गळ्यात होता आणि त्या हाराला उषेच्या अंगाचे केशर लागलेले होते. त्याला उषेच्या जवळ बसलेला पाहून बाणासूर अतिशय आश्चर्यचकित झाला.
सतम प्रविष्टम मृतमाततायिभी. बाणासूर पुष्कळशा शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असलेल्या वीर सैनिकांसह त्या महालामध्ये घुसला. जेव्हा अनिरुद्धाने पाहिलं तेव्हा त्याला मारण्यासाठी तो लोखंडाचा एक भयंकर परीघ उगारून पवित्र्यात उभा राहिला. जणू कालदंड घेऊन यम उभा राहिलाय. ते सैनिक त्याला पकडण्यासाठी जसे जसे त्याच्या अंगावर धावून जात होते तसतसा तो त्यांना डुकरांच्या कळपाच्या नायकाने कुत्र्यांना मारावं त्याप्रमाणे मारू लागला. अनिरुद्धाच्या एकेका फटकाऱ्याने त्या सैनिकांचे मस्तक, हात, मांड्या आदी अवयव तुटायला लागले. तेव्हा ते महालाबाहेर पळू लागले. आपल्या सेनेचा संहार करणारा आणि आपल्यावरती आपल्याच घरात येऊन वार करणारा त्या अनिरुद्धाला पाहून संतापून गेलेला बाणासूर यांनी नागपाशांनी अनिरुद्धाला बांधलं. आपल्या प्रियतमाला बांधलेलं पाहून उषा शोकाने आणि खेदाने अत्यंत विव्हळ झाली. तिच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि ती रडू लागली. राजा, अपश्यतांचानिरुद्धन तद्बंधूनांच भारत चत्वारो वार्षिका मासा व्यतीयुरनुशोचताम. राजा, पावसाळ्याचे चार महिने निघून गेले पण अनिरुद्धाचा अजून शोध लागत नाही. यामुळे घरातले सगळेजण द्वारकेमधले शोकाकुल झाले होते. नारदांकडून अनिरुद्धाचा पराक्रम आणि त्याचे नागपाशात बांधले जाणे या घटना ऐकून भगवान गोपालकृष्णांना आपले दैवत मानणाऱ्या यादवांनी शोणितपुरावर चढाई केली. युद्धाला आवाहन केले गेलं. प्रद्युम्नो युयुधानश्च गदः सांबोथ सारणाः नंदोपनंदभद्राद्या रामकृष्णानुवर्तिनः. भगवान गोपालकृष्ण आणि बलराम यांच्याबरोबर असलेल्या प्रद्युम्न, सात्यकी, गद, सांब, सारण, नंद, उपनंद, भद्र आदी यादव श्रेष्ठांनी बारा अक्षौहिणी सेनेचा बाणासुराच्या राजधानीला चारी बाजूंनी वेढा दिला. राजा, यादव सेना नगरातील उद्यानं, तट, बुरुज आणि गोपुर यांची तोडफोड करू लागली. हे पाहून क्रोधाने आविष्ट झालेला बाणासूर बारा अक्षौहिणी सेना घेऊन नगराच्या बाहेर पडला. राजा, यांनी आपल्या नगरीचं रक्षण करण्यासाठी महादेवांना स्थापन केलेलं होतं हे आधीच तुला मी सांगितलंय. बाणार्थे भगवान रुद्र ससूतै प्रमथैर्वृतः आरुह्य नंदिवृषभं युयुधे रामकृष्णयोः.
बाणासुराच्या बाजूने भगवान शंकर नंदीवर स्वार होऊन आपले पुत्र आणि गणांसह रामकृष्णांशी युद्ध करायला लागले. आसीत् सुतुमुलं युद्ध मद्भूतं रोमहर्षणं कृष्णशंकरयो राजन प्रद्युम्न गुहयोरपि. राजा, ते युद्ध इतकं अद्भुत आणि घनघोर झालं की ते पाहून अंगावर रोमांच उठू लागले. भगवान श्रीकृष्णांशी शंकराचे आणि प्रद्युम्नाशी कार्तिकेयाचे युद्ध सुरू झाले. बलरामांशी कुभांडाचे आणि कुपकर्णाचे युद्ध झाले. बाणासुराच्या पुत्राला सांब आणि बाणासुराला सात्यकी जाऊन भिडले. ब्रह्मदेव आदी श्रेष्ठ देव, ऋषी, सिद्ध, चारण, गंधर्व, अप्सरा आणि यक्ष विमानात बसून ते युद्ध पाहण्यासाठी गर्दी करायला लागले. श्रीकृष्णांनी आपल्या शारंग धनुष्यावरून सोडलेल्या तीक्ष्ण टोकांच्या बाणांनी शंकराचे सेवक असलेले भूत, प्रेत, प्रमथ, गुह्यक, डाकिनी, यातुधान, वेताल, विनायक, प्रेतगण, मातृगण, पिशाच, कुष्मांड आणि ब्रह्मराक्षस यांना मारून पळवून लावायला लागले. पिनाक पाणी शंकरांनी शारंगधारी श्रीकृष्णांवर निरनिराळ्या प्रकारची अस्त्र फेकली, परंतु भगवान गोपालकृष्णांनी कोणत्याही प्रकारे विचलित न होता त्यांना आपल्या विरोधी अस्त्रांनी शांत केलं. राजा, त्यांनी ब्रह्मास्त्राच्या शांतीसाठी ब्रह्मास्त्राचा, वायव्यास्त्रासाठी पार्वतास्त्राचा, आग्नेयास्त्रासाठी पर्जन्यास्त्राचा आणि पाशुपत अस्त्रासाठी नारायणास्त्राचा प्रयोग केला. ब्रह्मास्त्रस्य च ब्रह्मास्त्रं वायव्यस्त्र च पार्वतम् आग्नेयस्तच पार्जन्यं नैजं पाशुपतस्तच. राजा, यानंतर भगवान श्रीकृष्णांनी जृंभणास्त्राने महादेवांना मोहित केलं. त्यामुळे ते युद्ध सोडून जांभळ्या देऊ लागले. भगवान गोपाल कृष्णांनी तलवार, गदा आणि बाणांनी बाणासुराच्या सेनेचा संहार करायला सुरुवात केली. इकडे प्रद्युम्नाने बाणांच्या वर्षावाने कार्तिकेयाला घायाळ केलं. त्याच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तो रणांगण सोडून आपले वाहन असणाऱ्या मयुरावर बसून निघून गेला. बलरामदादांनी आपल्या मुसळाच्या प्रहाराने कुभांड आणि कुपकर्णाला घायाळ केलं. ते रणभूमीवर कोसळले. अशा प्रकारे सेनापतींची वाताहत झालेली पाहून त्यांची सेना इकडे तिकडे पळायला लागली. रथावर स्वार झालेल्या बाणासुराला आपली सेना पळत असलेली पाहून अतिशय क्रोध आला. त्यांनी सात्यकीला सोडलं आणि तो कृष्णांवर धावून आला.
रणोन्मत्त बाणासुराने आपल्या एक हजार हातांनी एकाच वेळी पाचशे धनुष्यांच्या दोऱ्या खेचून प्रत्येकातून दोन दोन बाण सोडले. परंतु भगवान गोपालकृष्णांनी एकाच वेळी त्याची सर्व धनुष्य तोडून टाकली आणि त्याचे सारथी, रथ आणि घोड्यांना मारलं व यशशंखध्वनीचा नाद केला. राजा, तन्माता कोटरा नाम नग्ना मुक्त शिरोरुहा. कोटरा नावाची बाणासुराची एक धर्ममाता होती. आपल्या पुत्राच्या प्राणरक्षणासाठी आपले केस मोकळे सोडून नग्नावस्थेत ती भगवान गोपाल कृष्णांसमोर येऊन उभी राहिली. तिच्यावर आपली दृष्टी पडू नये म्हणून गोपाल कृष्णांनी आपले तोंड दुसरीकडे फिरवले. तोपर्यंत बाणासुराची धनुष्ये रथ मोडल्यामुळे तो आपल्या नगराकडे परतला. इकडे शंकराचे भूतगण जेव्हा इकडे तिकडे विखुरले गेले तेव्हा तीन मस्तकं आणि तीन पायांचा ज्वर जणू दाही दिशा जाळीत भगवान गोपाल कृष्णांवरती धावून आला. तो आपल्याकडे येत असलेला पाहून भगवान गोपाल कृष्णांनी आपला ज्वर सोडला. अथ नारायणो देवस्तदृष्ट्वा व्यसृज्यज्वरम. भगवान गोपाल कृष्णांनी त्या ज्वरावर आपला ज्वर सोडला. आता वैष्णव आणि माहेश्वर हे दोन्ही ज्वर आपापसात लढू लागले. तेव्हा वैष्णव ज्वराच्या तेजाने माहेश्वर ज्वर हवालदिल होऊन ओरडू लागला आणि तो भयभीत झाला. जेव्हा त्याला कोठेही आश्रय मिळाला नाही तेव्हा आपले रक्षण व्हावे म्हणून अत्यंत नम्रतेने हात जोडून भगवान गोपाल कृष्णांना तो ज्वर म्हणाला, नमामि त्वानंतशक्तिं परेशं सर्वात्मानं केवलं ज्ञाप्तिमात्रं विश्वोत्पत्तिस्थान संरोधनहेतुं यद्ब्रह्म ब्रह्मलिंगं प्रशांतम. हे प्रभो, आपली शक्ती अनंत आहे. आपण परमेश्वर आहात, आत्मा आहात, आपण अद्वितीय आणि परमज्ञान स्वरूप आहात. संसाराची उत्पत्ती, स्थिती आणि संहार यांचे कारण आपणच आहात. श्रुती आपलेच वर्णन करतात. आपण समस्त विकाररहित असे स्वतः ब्रह्म आहात. मी आपणास प्रणाम करतो. कालो दैवं कर्म जीव स्वभावो द्रव्यं क्षेत्रं प्राण आत्मा विकार. काल, दैव, कर्म, जीव, स्वभाव, द्रव्य, शरीर, सूत्रात्मा, प्राण, अहंकार, अकरा इंद्रिय आणि पंचमहाभूत सर्वांचा समुदाय असलेले लिंग शरीर आणि बीजांकुर न्यायानुसार त्याचे कर्म, कर्मातून पुन्हा लिंग शरीराची उत्पत्ती ही सर्व आपली माया आहे. प्रभो, आपण मायेच्या पलीकडे आहात. आपण जे काही परब्रह्म स्वरूप आहात त्या परब्रह्म स्वरूपाला माझा नमस्कार असो. आपण लीलेनेच अनेक रूप धारण करून देव, साधू, लोकमर्यादेंचे पालन करत आला आहात. त्याचबरोबर उन्मत्त आणि हिंस्रक अशा असुरांचा संहारही करत आला आहात. आपला हा अवतार पृथ्वीवरील भार उतरवण्यासाठी आहे. हे प्रभो, आपल्या शांत, उग्र आणि अत्यंत भयानक दुस्सह अशा तेजस्वी ज्वरामुळे मी अत्यंत तप्त होऊ लागलो आहे. भगवान, देहधारी जीव जोपर्यंत आशेच्या फासात अडकून आपल्या चरणकमलांना शरण येत नाही तोपर्यंत त्याचे ठिकाणी ताप राहतोच. प्रभो, मी आपल्याला शरण आलोय. राजा, अशा प्रकारे ताप ज्वर स्वतः भगवंताला शरण आला आणि शरण आलेल्या ज्वराला भगवंतानी उत्तम प्रकारे उपदेश करून पुढे त्या युद्धाच्या प्रसंगाला काय स्वरूप मिळालं आणि काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.